तत्पर, निडर आणि स्पष्ट वक्तेपणा आणि गरिबांना मदत करण्याचं अत्यंत हृदयपूर्ण काम करणारे असले दादा. एक छोटंसं उदाहरण, त्यांच्याकडे एक गरीब घरातला एक छोटासा मुलगा नोकरीसाठी गेला आणि त्याचं काम झालंय, तू जा बाबा इथून निघ. लाईव्ह त्यांनी दिलेली जी काही News होती का गरिबांच्या प्रत्येक कामामध्ये तत्पर असणारा हा नेता आपल्यातून गेला आणि संपूर्ण भारतामध्ये असणाऱ्या राजकीय पक्षांना हे दुःख झालंय का एक मोठा कर्तव्य तत्पर असणारा हा नेता आपल्यातून हरपला. सर्व भारत आणि Maharashtra तील प्रजेवर शोककळा पसरली. विश्वास न ठेवण्यासारखा असणारा नेता आपल्यातून गेला. अत्यंत निडर, निस्वार्थीपणा आणि त्याच पद्धतीने भारतीय सहभाग घेणारे आपले दादा या विचारातून हरपले. खऱ्या अर्थाने भारतीय जनता पक्षाचे ते समर्थक होते. ते त्यांचे भाषणाचे शंभर.
सेठ सेठ एकंदरीत काय सांगाल?
साऊंड घेते का? साऊंड साऊंड. काल जो काही दुर्दैवी प्रकार या Maharashtra मध्ये घडला, अतिशय Maharashtra च्या दृष्टीनं काळा दिवस म्हटला जाईल. कारण या राज्याचं नेतृत्व खऱ्या अर्थानं कणखर नेतृत्व जे काही Maharashtra चे दादा, ज्यांनी प्रत्येक कामात दादा हा शब्दच वापरून केलेली आजपर्यंत जी कामं असेल, Maharashtra मध्ये जे काही आजपर्यंत जे काही विकास घडला तो अजितदादांचा त्याच्यामध्ये सिंहाचा वाटा आहे. आणि आज असा माणूस आपल्यातून जाणं ही शॉकिंग News आहे. Maharashtra साठीच हे तर दुःख आहेच, परंतु आपल्या दिंडोरी तालुक्याचं मोठं नुकसान यातून झालं आहे. कारण आजपर्यंत दिंडोरी तालुक्याला जे जे काही दिले असतील, कामं असतील, प्रोजेक्ट असतील, ज्या योजना असतील, त्या सगळ्या अजितदादांनी या तालुका आदिवासी तालुका म्हणून या ठिकाणी दिल्यात. आणि या तालुका बारामतीनंतर जर सगळ्यात चांगली प्रगती कोणत्या तालुक्याची असेल तर ती दिंडोरीची असेल आणि ती अजितदादांमुळे होती. म्हणून हे जे काही दुःख आहे हे निश्चित पेलवणारं नाहीच आहे आणि खूप मोठं घटना ही घडली. याला मी सगळं दिंडोरी तालुक्याच्या वतीनं दादांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो.
रेडी. जे घटना घडली त्याबद्दल काय सांगाल?
Maharashtra मध्ये जी काल अतिशय दुर्दैवी घटना घडली ती म्हणजे या Maharashtra चे लाडके उपमुख्यमंत्री व सर्व Maharashtra चे दादा जे काल अकाली आकस्मिक आणि असा आग अपघाती जो काल दादांचा निधन झालं, ते निधन अतिशय म मनाला व या Maharashtra ला धक्का देणार आहे. कारण दादांचं सोडून जाणं म्हणजे खऱ्या अर्थानं हा Maharashtra तला शेतकरी बांधव आणि कष्टकरी हा पोरका झालेला आहे. कारण दादांच्या जाण्याने फार मोठी पोकळी ह्या Maharashtra मध्ये निर्माण झालेली आहे. कारण भविष्यामध्ये दादांच्याच हातून कष्टकरी आणि शेतकऱ्यांची सेवा घडली असती. कारण एक शेतकऱ्यांचा निर्भीड आवाज, स्पष्ट वक्ता आणि काम होईल तरच शब्द देणारा असा निर्भीड नेता या Maharashtra ला सोडून गेलेला आहे. त्यांच्या जाण्याने अतिशय मोठी पोकळी या Maharashtra मध्ये निर्माण झालेली आहे. मी माझ्या भवर कुटुंबियाच्या वतीनं व चांदवड तालुका शिवसेनेच्या वतीनं दादांना भावपूर्ण अशी आदरांजली अर्पण करतो.
ते आलेला का?
दादांची माझी भेट विधानसभा दोन हजार चोवीस रोजी वणी इथल्या सभेत झाली आणि कर्मधर्म संयोग त्यांच्या पाठीमागेच मी बसलेलो होतो आणि त्यांच्याशी हितगुज करत असताना असं लक्षात आलं का ते टायमाच्या बाबतीत खूप पंक्च्युअल होते. वेळेवर सगळ्या सगळे विषय ते हँडल करत होते आणि त्यांना कोणीही वे लेट आलेलं चालत नव्हतं. असे शिस्तबद्ध आयुष्य जगणारे माणसं म्हणून ह्या मोठ्या त्यांच्या कर्तृत्वाच्या जोरावर त्या या स्तरापर्यंत पोचलेले होते. मला सर्वांना हेच त्यांच्या श्रद्धांजलीच्या वेळेस सांगाय सांगावं असं वाटते का अजितदादा पवारांचा तो एक गुण जर प्रत्येकाने आपल्या जीवनात अवलंबला तर ह्या राज्याचं आणि देशाचं आपण जे एक दोन हजार सत्तेचाळीसचं स्वप्न बघितलं आहे, पूर्ण विकसित राष्ट्र हे होण्यास अजिबात वेळ लागणार नाही असं मला वैयक्तिक वाटते. दादांची जी प्रशासनावरती जी पकड होती, माझ्या उभ्या जीवनामध्ये अशी पकड असलेली मला एकमेव व्यक्ती अजितदादा पवार ह्या राज्यात दिसली. आता आमचे नेते देवेंद्रजीसुद्धा त्या पंक्तीत आहेत. अशा माणसांना जा माणसांचं जाणं म्हणजे परत तसा माणूस तयार होणं हे इम्पॉसिबल आहे. कमी वयात ते ह्या उंच शिखरावरती पोचले आणि परमेश्वराने आपल्याला त्यांच्या उमेदीच्या काळात आणि त्यांच्याकडून खूप काही करून ह्या राज्याला, देशाला खूप काही स्वप्न त्यांनी बघितलेली होती, ते सुद्धा अपूर्ण ठेवून दादा आज आपल्या आपल्यातून सर्वांना सोडून निघून गेलेत, याची मला खूप खंत वाटते.
आता अ, दुःख दिसतंय काय?
काल माझ्या घरातलं कोणी गेल्यासारखीच भावना आमच्या कुटुंबात काल दिवसभर होती. स्वर्गीय प्रमोदजी महाजन असो, विलासरावजी देशमुख असो, स्वर्गीय गोपीनाथ मुंडेजी असो, ह्या आर आपल्या आर आर आबा असो, त्याच पंक्तीत आपल्या आज अजितदादा जाऊन बसलेत. ह्या माणसांची उंची एवढी मोठी होती तर ते परत कधीही अशी माणसं परत जन्माला येतील असं मला
हो किरण शेठ, किरण शेठ, हो किरण शेठ.
म्हणजे परमेश्वराने अशी माणसं परत जन्माला घालावी असं मला वाटतं. माझं नाव किरण रमाकांत तिवारी, वणी, भारतीय जनता पार्टीचा जिल्हा पदाधिकारी. कैलासवासी अजितदादा पवार यांचं काल जे अपघाती निधन झालं, आपल्या राज्यावर आणि देशावर खूप मोठा दुःखाचा डोंगर कोसळला. Heroes are aren't born, they are made.
माणूस हा कर्तृत्वाने, सामर्थ्याने आणि कष्टाने मोठा होतो. त्यातलेच अजितदादा पवार होते. ते पवार होते म्हणून ते ह्या पदापर्यंत नाही पोचले. त्यांचं स्वतःचं सामर्थ्य होतं, कर्तृत्व होतं, जिद्द होती, कष्ट करायची क्षमता होती त्यांच्यामध्ये, त्यामुळे ते ह्या पदापर्यंत पोचले. लाखो लोक आज आपल्या घरातला माणूस गेला अशा भावना व्यक्त करतायत. मी माझ्या तिवारी कुटुंबाच्या वतीने भारतीय जनता पार्टी नाशिक जिल्हा, राष्ट्रीय स्वयंसेवक संघ नाशिक जिल्हा, सरस्वती विद्या मंदिर वणी आणि सर्व ग्रामस्थांतर्फे दादांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो आणि ह्या मोठ्या आघातातून त्यांच्या कुटुंबाला सावरण्याची परमेश्वर शक्ती देवो. तसेच आपलं राज्यात राज्य ह्या दुःखातून बाहेर पडून परत दादांची पोकळी भरून येणं अवघड आहे, परंतु त्या ताकदीचे नेते परत भविष्यात आपल्या राज्यात तयार होत अशी मी परमेश्वराजवळ प्रार्थना करतो आणि थांबतो.